हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज आहे रविवार आणि आज भोगीसुद्धा आहे. तर भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. अद्वैत बोल. हां, तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा भोगीच्या. हां, आदूची आज लवकर शंभो झाली हो ना. आदूला पण आज लवकर आंघोळ घातली. आणि गावी कसं व्हायचं ना, म्हणजे ज्यावेळेस मी लहान होते आणि गावी असायचे आजीकडे, तर सकाळी आम्ही खूप लवकर उठायचो वगैरे आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावायला जायचं आणि बऱ्याचशा लेडीज पण यायच्या घरी हळदी कुंकू लावण्यासाठी. पण सिटीमध्ये ही प्रथा म्हणजे बंदच आहे पूर्णपणे, नाहीच कोणी कोणाकडे जात. पण गावी हे सगळं अनुभवायला मिळतं, ते कुठेतरी मिस करते मी. तर चला, आज हे येणार आहेत, 5-6 वाजेपर्यंत येतील म्हटलेत. त्यांची ट्रिप गेली होती, तर जर कोणी कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर त्यांना सांगते. आणि आता आदुडीला भूक लागली, आता काय खाणार आहे आदुडी? काय खायचं? अरे काय पाहिजे ने? दूध बिस्किट ना. हां, आला किचनमध्ये. मी कुकर वगैरे लावला, म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा, देवाला नैवेद्य दाखवावा. किचनमध्ये आला, मम्मा मम्मा दुद्धू दुद्धू. कसं बोलतो आदू, कसं बोलतो? खूप छान बोलतो त्याचा मूड असला की, पण असं कॅमेरासमोर अजिबात बोलत नाही हो ना आदुडी. चला, काय करायचं अद्वैत, काय करायचं बोबडी?
बाय.
<laughs> बाय काय, तो तिकडे गेला तो फोन घेऊन. आणि त्याचं चाललंय, आला आणि पप्पा पप्पा म्हटलं, पप्पांना फोन करायचा का, म्हटलं हो. आणि फोन लावायला फोन घेतलाय आणि बघा काय चाललंय.
देवाला बघायचं आता.
आणि दूध बिस्किट चारायला घेतलं तर ते नको आहे त्याला आता खायला. आवाज नको करू बाळा, कॉफी मी पडशील इथं बस. आदोडीने काढली ना रांगोळी, मम्मीने काढली. खाली बसा. आले ना बाबा. <laughs> हे आले, झोपले ते आता, कारण की खूप दमलोय म्हटले. आणि आरूला येताना स्ट्रॉबेरी आणली हो ना आरू, आरूची फेवरेट. आरूची खाऊन झाली भरपूर हो ना. बोल काहीतरी.
आरू वेडा. येताना त्यांना ते उद्याचं सामान वगैरे पण सांगितलेलं आणायला पूजेचं, ते पण घेऊन आले मग. हे आणि वावसा वगैरे, खण वगैरे. आता हे नंतर ना कट करून ठेवलं पाहिजे. काय आधुडी छान आहे का? खाली सगळे टिपके पाडून ठेवले तिथं. कुठे चालला दादा? येईन आता, थांब. आरू गेलाय खाली. अद्वैत, आदुडे कसं ऐकते का बघा, शेजारच्या दीदीला बघत बसतो. आदू ओय, आले मी, थांब.
ए बोलू का?
हा फोड. दिवाळी आली.
दिवाळी आली, वेळ आली.
धर धर, खाली उतर. भाजलं का?
मला मोठी दे आता. दे. हे, अरे ते
अरे तसं ठेवता नाही येत.
त्या कोपऱ्याला ठेवू आपण जरा.
काय आरू आहे आज, ब्लॉगर आरू आहे बरं का. थांब थांब.
अरे हे माझे
तर आज चहा आणि काय रे आरू?
पाव.
ब्रेड.
ब्रेड ब्रेड.
आदूचं कसं गाणं चाललंय. ए हा हे थांब. चला आता आधी नाश्ता करून घेतो आम्ही, मग परत भेटते मी.
आपलं फेवरेट. हाय पप्पा, आपलं फेवरेट आहे तर. हाय, आज आज आमचं फेवरेट आहे.
आरूला खूप आवडतं हो ना. आणि बाबा आले तर आरू जास्त खुश आहे.
हा.
<laughs> तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना माझ्या संपूर्ण फॅमिलीकडून हॅप्पी मकर संक्रांती. तर आधी जो पाहिलात व्हिडिओ तुम्ही, तो भोगीच्या दिवशी शूट केलेला होता आणि मकर संक्रांतीच्या काही क्लिप्स मी पुढे ॲड केल्या ते, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी मी ब्लॉग घेतला नाही, त्यामुळे मग म्हटलं चला दोन्ही दिवसाचा व्हिडिओ एकत्रित टाकूया. तरी ते आता मी पूजा करून घेते, देवाला ओसून घेणार आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी लाल कलरचे सुगड वापरतात, आमच्याकडे ब्लॅक कलरचे वापरतात.
तर आता मी त्यामध्ये सगळा वौसा वगैरे भरून घेतलेला आहे आणि देवाला वगैरे वौसून घेते. तुमच्याकडे कोणते सुगड वापरतात ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी करता मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर आधी देवाला वगैरे वौसून घेते, मग नैवेद्य वगैरे दाखवते आणि मग खाली ताईंकडे पण जाऊन खालच्या देवांना वगैरे पण वौसून घेतलं. तिथे काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही मी. मुलांनी वगैरे पाया पडून घेतला आणि छान अशी पूजा झाली. खूप छान वाटत होतं आणि मला खरंच खूप छान वाटत होतं असं सगळं पाहून, नाही का, वेगळंच दिसतं ते देवासमोर, खूप प्रसन्न वाटतं. आणि आरू काय म्हणतोय ते ऐका. हॅपी मकर संक्रांत.
हॅपी मकर संक्रांत.
तर आम्हा सगळ्यांकडून तुम्हाला खरंच खूप खूप साऱ्या शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.